हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? केरळचे रजिस्ट्रेशन लवकरच सुरू होणार आहे दोन हजार चोवीसचे एम बी बी एससाठी. कर्नाटकचे झालेले आहेत, आता क केरळचे देखील सुरू होणार आहेत. आता देखील स सुरू होतात आणि नीटच्या नंतर देखील त्यांचे रजिस्ट्रेशन सुरू होतात. सो आता ज्या विद्यार्थ्यांना वेळ भेटेल त्या विद्यार्थ्यांनी करून घ्यावे, फीस कमी आहे. सर्व आपण आज डिस्कस करणार आहोत. रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे, कट ऑफ काय होता दोन हजार तेवीसचा केरळचा, कॉलेजची फीस किती आहे, सर्वात लोवेस्ट फीस आहे बरं का कॉलेजची केरळची, ती लोवेस्ट फीस किती आहे आणि कोणत्या कॉलेजची आहे, ते ओव्हरऑल सर्व आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. रजिस्ट्रेशन कसे करायचे आहे आणि तुम्ही रजिस्ट्रेशन स्वतः तुम्ही घरी बसून करू शकतात, काही गरज नाही आहे काउन्सिलिंग लावायची किंवा दुसऱ्या ठिकाणी जायची, कारण की जोपर्यंत तुमचा स्कोअर येत नाही तोपर्यंत तुम्ही काउन्सिलिंग लावली नाही तरी चालेल, तुम्ही स्वतः रजिस्ट्रेशन करू शकतात. ज्यानंतर ज्यावेळेस तुमचा रिझल्ट येईल नीटचा त्यानंतर तुम्ही काउन्सिलिंग लावा, म्हणजे त्या काउन्सिलिंगमध्ये तुमची ओव्हरऑल महाराष्ट्र असेल नाहीतर अदर स्टेट असेल अशा सर्व प्रकारची काउन्सिलिंग तुम्हाला करून दिली जाईल एकाच फीसमध्ये. ओके, आता आपण आज डिस्कस काय करणार आहोत की केरळचे रजिस्ट्रेशन कसे करायचे आहे, डेट्स काय आहे त्याच्या, त्यानंतर मग मी तुम्हाला सांगेल की बी एम एसच्या राऊंडचं काय आहे, आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. ओके, सो गाईज आता आपण काय डिस्कस करणार आहोत. आजचा आपला टॉपिक काय आहे गाईज, केरळचे नीटचे नीट यू जी एम बी बी एसचे रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेले आहे दोन हजार चोवीससाठी. कुठले? पंधरा टक्के all India quota private, only प्रायव्हेटचा बरं का, पंधरा टक्के all India quota only private केरळचे अदर स्टेटच्या विद्यार्थ्यांसाठी. ओके, आता रजिस्ट्रेशन त्यांचे देखील रजिस्ट्रेशन आहेत आणि आपल्याला पण जर आपल्याला केरळमध्ये रजिस्ट्रेशन म्हणजे आपल्याला केरळमध्ये एम बी बी एस करायचं असेल तर तुम्ही हे रजिस्ट्रेशन करू शकतात. कट ऑफ देखील मी तुम्हाला शेअर करेल आणि फीस किती आहे कॉलेजेसची ते देखील मी तुम्हाला शेअर करेल ओव्हरऑल सर्व. ठीक आहे, सो गाईज पहिल्यांदा काय आहे रजिस्ट्रेशन डेट्स पाहू आपण. रजिस्ट्रेशन डेट्स रजिस्ट्रेशन डेट्स हे सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस ते सतरा एप्रिल दोन हजार चोवीस, सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस ते सतरा एप्रिल दोन हजार चोवीस या दरम्यान विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करून घ्यायचे आहे, रजिस्ट्रेशन करायचे आहे. ओके, आता रजिस्ट्रेशन करताना डॉक्युमेंट्स कोणते कोणते लागतात, फीस किती आहे, आता सर्वांना आपण अगोदर पाहू फीस किती आहे. रजिस्ट्रेशनची फीस साधारणतः सहाशे पंचवीस रुपये आहे. रजिस्ट्रेशनची फीस सहाशे पंचवीस रुपये आहे. सो ज्या विद्यार्थ्यांना चांगला स्कोअर येत असेल किंवा मॅनेजमेंट कोट्यामधून देखील तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं असेल तर अशा विद्यार्थ्यांनी हे रजिस्ट्रेशन करू शकतात. काय नाही, फीस सहाशे पंचवीस आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही आपल्याला. एक सहा पटकन आपण ॲडमिशन म्हणजे रजिस्ट्रेशन करून घेतो, एक दहा मिनिटाचं काम आहे रजिस्ट्रेशनचं. तुम्ही स्वतः मोबाईलवरती किंवा लॅपटॉपवरती करू शकतात, काही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. कुठे काउन्सिलिंग लावायची गरज नाही ना कुठे जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन करायची गरज नाही, तुम्ही स्वतः रजिस्ट्रेशन करू शकतात. ओके, डॉक्युमेंट्स तुम्हाला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचे आहेत. इन केस जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही कॅफेमध्ये जाऊन करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही आहे. ओके, त्यानंतर डॉक्युमेंट्स. आता ओपनचे जे विद्यार्थी आहेत ना, ओपन म्हणजे आपल्या स्टेटचे, महाराष्ट्रामधले जेवढे विद्यार्थी आहेत ते अदर स्टेटला ओपनमधून कन्सिडर केले जातील. आपल्या कॅटेगरीचा कुठल्याही प्रकारचा फायदा भेटणार नाही आहे, तुम्ही ओपनमधून तिथे कन्सिडर केले जातात, त्यामुळे तुम्हाला ओपनमधून फॉर्म भरायचा आहे. ओके, त्यानंतर डॉक्युमेंट्स डॉक्युमेंट्स कोणते कोणते आहेत पहा. फोटो, पासपोर्ट साईज फोटो तुमचा, सिग्नेचर, दहावीची सनद आणि बारावीची मार्कशीट. बारावीची मार्कशीट का मी तुम्हाला सांगेल लगेच अपलोड करण्यासाठी का लागते ते. ओके, त्यानंतर समजले डॉक्युमेंट्स तुम्हाला. ओके, त्यानंतर नोट. आता नोट गाईज, नोट ऐका. ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन करताल ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन करताल ह्याचा आपल्या केरळसाठी, त्यावेळेस आहे ना तुम्हाला नेटिव्हिटी म्हणून विचारलं जातं. नेटिव्हिटी म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला non Kerali two N K two असं टाकायचं आहे. या पद्धतीने मी तुम्हाला सांगेल, फॉर्मॅट ग्रुपमध्ये शेअर करेलच. अशा पद्धतीने तुम्हाला हे सिलेक्ट करायचं आहे. ओके, आणि या ठिकाणी आता तुम्हाला काय करायचं असते, याचा अर्थ ज्या ठिकाणी बारावी झालेली आहे तुमची, जे की जे तुमच्या कॉलेजला ज्या ठिकाणी झालेली आहे, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरताल ना त्यावेळेस सेकंड स्टेपला आहे ना तुमच्या नावाचा एक फॉर्म निघतो नेटिव्हिटीचा. तुम्ही तो काढल्यानंतर तुमचं नाव आणि ॲप्लिकेशन नंबर असतो त्या ठिकाणी, त्या फॉर्म ती प्रिंट काढून तुम्हाला आहे ना बारावीच्या ज्या ठिकाणी तुमची बारावीची कॉलेज आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ते तिथला प्रिन्सिपलचा सही आणि शिक्का तुम्हाला घ्यायचा आहे. कॉलेजचा सही, कॉलेजचा शिक्का आणि प्रिन्सिपलची सिग्नेचर तुम्हाला त्या कॉलेजला जाऊन घ्यायची आहे. आता मोस्ट ऑफ विद्यार्थी आपल्या आपल्या स्टडीवरती कॉन्सन्ट्रेट करत आहेत, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना टेन्शन घ्यायची गरज नाहीये. तुम्ही तात्पुरतं बारावीची मार्कशीट अपलोड करू शकता. तुम्ही बारावीची मार्कशीट अपलोड करू शकता, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाहीये. तुम्ही बारावीची मार्कशीट अपलोड करू शकता. पण जर प्रॉब्लेम नको आहे तुम्हाला फॉर्मसाठी, कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नको आहे तुम्हाला, तर तुम्ही तुमची एक्झाम जरी एक्झाम झाल्यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी तुमची बारावी झालेली आहे त्या ठिकाणी जाऊन सही सिग्नेचर घेऊ शकता त्या फॉर्मवरती. ज्यावेळेस फायनल सबमिशन असेल फॉर्मचं त्यावेळेस ते आपण अपलोड करू शकतो, काय प्रॉब्लेम येणार नाही. नाहीतर कॉलेजला देता लागेल तुम्हाला. काही आता बाकीच्या डॉक्युमेंट्सला गर ग- नादी लागायची गरज नाही आहे तुम्हाला. आता फक्त रजिस्ट्रेशन करणे आणि आपल्या आपल्या स्टडीवरती कॉन्सन्ट्रेट करणे. तू स्टडी सर्टिफिकेट वगैरे वगैरे ते नंतर पाहू आपण, रिझल्ट नंतर पाहू. Don't waste time. Okay, registration करायचं, आपल्या आपल्या स्टडीवरती कॉन्सन्ट्रेट करायचं. ओके, त्यानंतर आता आपण ही जी सर्व रजिस्ट्रेशन करणार आहोत ते केरळचे रजिस्ट्रेशन आहे ना एकोणीस कॉलेजसाठी करणार आहोत आपण. एकोणीस कॉलेजसाठी, एकोणीस कॉलेज आहेत केरळमध्ये प्रायव्हेटमध्ये, पंधरा टक्के सीटसाठी अदर स्टेटच्या विद्यार्थ्यांना करायचं आहे प्रायव्हेटमध्ये. ओके, आता किती कॉलेज आहेत? एकोणीस कॉलेजेस. ओके, मी तुम्हाला एकोणीस कॉलेजचा cut off, first round, second round, third round, sorry first round, second round, mop up round आणि स्टे वॅकन्सी राऊंडचा कट ऑफ मी तुम्हाला लवकरच शेअर करेल. त्यानंतर कॉलेजची फीस किती आहे? आता कॉलेजची फीस आठ लाखाच्या आत आहे बरं का. जेवढे एकोणीस जे कॉलेज आहेत ना त्या सर्व कॉलेजची फीस आठ लाखाच्या आत आहे. लाईक सात लाख सत्याहत्तर हजार एकशे एकोणऐंशी एका कॉलेजची फीस पकडा. अशीच अशीच फीस आहे, अशाच अंडर फीस आहे. त्यामुळे आहे ना आठ लाखाच्या आतच कॉलेजची फीस आहे. ओके, त्यानंतर एम बी बी एस दोन हजार तेवीसचा लोवेस्ट कट ऑफ. आता एम बी बी एसचा शेवटचा विद्यार्थी म्हणजेच मॉप अप राऊंडचा विद्यार्थी किती मार्काला लागलेला आहे? तो विद्यार्थी लागलेला आहे पाचशे एकतीस, पाचशे एकतीस बरं का, पाचशे एकतीस, पाचशे एकतीस गेल्या वर्षीचा कट ऑफ होता. आता या वर्षी पुढच्या वर्षी देखील वाढणार आहे, कारण की केरळचे रजिस्ट्रेशन ऑलमोस्ट सर्व विद्यार्थी करतात आणि केरळमध्ये कमी बजेटमध्ये एम बी बी एस आहे, त्यामुळे मोस्ट ऑफ सर्व विद्यार्थ्यांना माहीत झालेलं आहे. तर कट ऑफ वाढेल, कट ऑफ वाढेल, कमी नाही होणार. आता सांगतो तुम्हाला. मग बजेट असा बजेट नसेल तर तुमचं मॅनेजमेंटमधून तुम्ही ट्राय करू शकतात, मॅनेजमेंटमधून ट्राय करू शकतात. आता ते पुढच्या वर्षी कसं आहे काय आहे ते आपण डिस्कस करू नंतर. ओके, आलं लक्षात तुम्हाला? पाचशे एकतीस हा कट ऑफ होता. नोट काय आहे? आता ही जी फीस आहे ही तुमची फीस आहे, एवढीच फीस असेल का? नाही, हिडन फीस असते यामध्ये, हिडन फीस असते. तुम्हाला पहिल्या वर्षी साधारणतः दहा लाखापर्यंत खर्च येतो. पहिल्या वर्षी तुम्हाला साधारणतः दहा लाखापर्यंत खर्च येतो, दहा लाखापर्यंत खर्च होतो. आता इथं फीस दिसत आहे पेपरवरती, पण हिडन चार्जेस वेगळे असतात त्या ठिकाणी. गेल्या वर्षी विद्यार्थी गेले आहेत, त्या विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे. जर विद्यार्थ्याला इंटरेस्ट असेल मी तुम्हाला त्यांचा नंबर देखील देऊ शकतो, त्या ठिकाणी तुम्ही डिस्कस करू शकता, काय अडचण नाही आहे. ओके, हिडन चार्जेस आहेत. पहिल्या वर्षी तुम्हाला साधारणतः दहा लाख तयार ठेवावे लागतात आणि सेकंड इयरपासून साडेआठ लाख म्हणजे तुमचा इतर खर्च वगैरे हॉस्टेल मेसचा. फक्त पेपरवरची फीस वेगळी आणि हिडन चार्जेस वेगळे. आलं लक्षात? आपण आज काय काय डिस्कस केलेलं आहे? रजिस्ट्रेशन, डॉक्युमेंट्स, फीस, केरळचे रजिस्ट्रेशन ज्या ज्या विद्यार्थ्यांना करायचे ते विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करू शकतात. असं समजू नका की सर आमचा स्कोर कमी येत आहे, आम्ही करायचं का नाही. ट्राय करा गाईज, काही प्रॉब्लेम नाही आहे. कारण की कसं आहे माहिती आहे का, मॅनेजमेंट म्हणजे ज्या विद्यार्थ्यांकडे पैसा आहे तुम्ही मॅनेजमेंटनं त्या ठिकाणी सीट देखील अरेंज करू शकतात, करू शकतात पैशानं, ओळखीनं, काही प्रॉब्लेम नाही आहे. पैशावरती सर्व काही होतं. त्यामुळे तुमचं जर बजेट असेल त्या बजेटमध्ये तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकतात. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज किंवा कॉल करू शकता. गाईज तीस तारखेपर्यंत, तीस एकतीस एवढा मंथ काय डिस्ट म्हणजे करू नका, कारण की एक तारखेच्या नंतर आपली महाराष्ट्राची सर्व काउन्सिलिंग संपते, त्यानंतर तुम्ही मला कॉल करू शकतात. आता जर काही इम्पॉर्टंट असेल तर तुम्ही मला मेसेज करा, कारण की आता ज्या ठिकाणी राहणार आहे त्या ठिकाणी नेटवर्कचा थोडासा इश्यू आहे, त्यामुळे तुम्ही मला मेसेज करू शकता. ओके, आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आणि ओव्हरऑल तुमचं जर एक साधारणतः एक पंचेचाळीस ते पंचेचाळीस ते पन्नास लाखाचं लोवेस्ट बजेट आहे मा केर केरळचं. आलं लक्षात? पंचेचाळीस ते पन्नास लाखाच्या केरळचं लोवेस्ट बजेट आहे. जर काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा आणि सर्व तुम्हाला समजलेच असेल. आणि लवकरच तुम्हाला एकोणीस जे कॉलेज आहे त्यांचे कट ऑफ मी शेअर करेल पी डी एफ थ्रू. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.